अंबड नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे 22 उमेदवार निवडून येतील, आमदार नारायण कुचे. अंबड नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल, केदारदादा कुलकर्णी. राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यातल्या अंबड नगर परिषदेचा बिगुल वाजलाय. दरम्यान सर्व राजकीय पक्षांनी निवडणुकांसाठी दंड थोपटले तर अंबड नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे 22चे 22 उमेदवार निवडून येतील. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा निवडून येईल, याच्यात कुठलीही शंका वाटत नाही, अशी प्रतिक्रिया आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे. तसेच अंबड नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल असा दावा भाजप रासपा युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार केदारदादा कुलकर्णी यांनी केला. दरम्यान अंबड नगर परिषद निवडणुकीत सर्व राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत असून अंबड नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकेल हे येणारा काळ ठरवेल.
निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक जिंकणार आहे, याच्यात पुढेही शंका नाही.
रणधुमाळी सुरू झालेली आहे निवडणुकीची. कशा पद्धतीने तुमचा प्रचार प्रसार वगैरे सुरू आहे आणि किती उमेदवार तुमचे निवडून येणार?
अंबड नगर परिषदची निवडणुकी रणधुमाळी सुरू झाली आहे. अंबड नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी रासपा युती आहे. आम्ही 22चे 22 उमेदवार नगराध्यक्ष उभा केलेले आहे. आम्हाला वाटत नाही, कुठेही शंका वाटत नाही अंबड शहराच्या मतदार बंधूवर, कारण की अंबड शहरामध्ये जो विकास कोणी नाही केला तो माझ्या काळात आणि जेव्हा आमची भाऊजी नगराध्यक्ष त्या काळात चांगला विकास झाला. त्यात आम्ही देवयानी केदार कुलकर्णी या नगराध्यक्षाचे उमेदवार आहे आणि आमचे 22 उमेदवार आहे. मला वाटतं 22चे नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष सगळेचे सगळे आमचे निवडून येतील, याच्यात पुढे मला शंका वाटत नाही.
काय खात्री आहे?
प्रचार सध्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जोरदार सुरू झालेला आहे. त्याचंच एक छोटंसं उदाहरण म्हणजे नॉमिनेशन फॉर्म भरत असताना जी हजारोनी अंबडची जनता रस्त्यावर उतरली होती, ती नॉमिनेशन फॉर्म भरण्यापेक्षा विजयी रॅली ह्याचं स्वरूप त्याला आलेलं होतं. त्याच्यामुळे नक्कीच आम्ही प्रचारात फार आघाडी घेतलेली आहे.
किती उमेदवार निवडून येतील?
आजच्या परिस्थितीनुसार आम्हाला नक्कीच वाटतं पैकीच्या पैकी सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे येतील, ज्यामध्ये रासप युतीचे सुद्धा आहेत.
म्हणजे 20 भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलवरती, 2 रासपचे आणि एक अध्यक्ष असे पूर्ण पैकीच्या पैकी हे भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगर परिषदेवर फडकणार आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणूक लढणार आहात?
जसं आमदार साहेबांनी सांगितलेलंच आहे, विकास हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. गेल्या 10 वर्षामध्ये शहरामध्ये जे रस्त्याचे कामं झालेले आहेत ते मुद्दे आहेत आणि दुसरा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा पाणी प्रश्नाचा आहे. आमदार साहेबांनी 133 कोटीची एक योजना मंजूर करून आणलेली आहे आणि त्याचंच पहिलं पाऊल म्हणजे जायकवाडीमधून 11 TMC पाणी हे नगर परिषदसाठी राखीव करण्यात आलेलं आहे. हे पहिलं पाऊल आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर साधारणतः 6 महिने वर्षभराच्या आत शहराला अल्टरनेट डे पाणी येईल ही व्यवस्था आम्ही करण्याच्या प्रयत्नात आहोत.